रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण पाहूया. अभंग असा आहे: गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तेने. सहज गुण जयाची देही, सहज गुण जयाची देही, पालटतो काही नव्हे तया. माकडाचे गळा मोलाचा मणी, माकडाचे गळा मोलाचा मणी, घातला चावुनी थुंकोनी टाके. तुका म्हणे खळा नावडे हित, तुका म्हणे खळा नावडे हित, अविद्या वाढवीत अपुले मते, अविद्या वाढवीत अपुले मते. त्या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, गाढव गाढव हा एक प्राणी जो ओझे वाहणारा प्राणी आहे. आता याला गाढव का म्हणतात किंवा याचा संबंध मूर्खपणाशी का जोडलेला आहे? अगदी पुरातन काळापासून जोडलेला आहे, पण तसा त्याच्या ठिकाणी तो बरोबर आहे असं वाटते. त्या गाढव नावाचा प्राणी कदाचित यासाठी म्हणत असतील की तो ओझं वाहण्याचं फक्त काम करतो, दुसरं कोणतं काम त्याला येत नाही. आणि दुसरं म्हणजे त्याला गुलामीची सवय लागलेली असते आणि म्हणून कदाचित त्याला गाढव म्हणत असावे. गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी ते केली तेने. गाढवाला जर चंदनाची उटी लावली त्याला करमणार आहे का? त्याला करमणार नाही. गाढव काय करते तर माती दिसली किंवा राख दिसली की त्यामध्ये लोळण घेते. हा त्याचा धर्म आहे. गाढवाचा धर्म कोणता? राख दिसली, माती दिसली की त्यामध्ये तो लोळण घेतोच. चंदनाच्या उटीची त्याला काही चव आहे का? आपण म्हणतो गाढवाला गुळाची चव काय? की मूर्ख माणसाला चांगल्या गोष्टी किती सांगितल्या तरी ते त्याला समजत नाही, हा त्याचा मतितार्थ आहे. तसे इथे महाराज म्हणतात, गाढवाच्या अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तिने. गाढवाला चंदनाची उटी लावली तरी सुद्धा ते काय करणार आहे? ते जाऊन राखेमध्ये लोळणच घेणार आहे, मातीमध्ये लोळण घेणारच आहे. पुढे महाराज, सहज गुण जयाची देही, पालटतो काही नव्हे तया. त्याची ती सहज प्रवृत्ती आहे, तो त्याचा सहज गुण आहे, त्याचा तो स्वभाव आहे. आणि तो स्वभाव असल्यामुळे त्याच्यामध्ये पालट होणे नाही, त्याच्यामध्ये बदल होणे नाही. या सहज प्रवृत्तीवरून एक गोष्ट आठवली. एक साधू महाराज आंघोळ करायला नदीमध्ये उतरले.
नदीमध्ये उतरल्यानंतर त्याला असं आढळलं त्या महाराजांना की एक विंचू जो आहे तो विंचू वाहत जाऊन राहिला, तो बुडून राहिला. महाराजांनी त्या विंचवाला हातावर घेतलं. त्या शिष्याला सांगितलं की महाराज, तो विंचू आहे आणि तो चावल्याशिवाय राहणार नाही, तो चावल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही त्याला वाचवा की काही करा. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, विंचू सर्प नारायण त्याशी वंदावे दुरून. विंचू सर्प नारायण जरूर आहेत, देवाचे रूप जरूर आहेत, परंतु त्यांना नमस्कारात दुरून करायचा, त्याच्या जवळ जाऊ नका, त्याला जवळ घेऊ नका. परंतु महाराज त्याची प्रवृत्ती काय, तर भूतदया, त्यांनी तो उचलला हातावर, विंचवानं त्यांना चावलं. चावता बरोबर यांच्या हातातून हात झटकतोच माणूस, हात झटकला तो पडला पाण्यामध्ये. पाण्यात पडल्यानंतर पुन्हा उचलायला गेले. शिष्याने त्यांचा हात पकडला आणि सांगितलं की महाराज, तो चावतोच, तुम्ही त्याला उचलू नका हो. त्या महाराजांनी खूप म्हणजे काय म्हणू आपण, आपल्यापेक्षा खूप ज्ञानी आणि वेगळ्या प्रकारचे महाराज ते होते. ते काय म्हणतात पहा, चावणे हा जसा त्याचा धर्म आहे, चावणे चावा घेणे ही जशी त्याची प्रवृत्ती आहे, हा त्याचा धर्म आहे, तसं माझा धर्म काय, तर माझा धर्म बुडत्याला वाचवणं हा आहे. असे काही लोक असतात. परंतु या ठिकाणी तुकाराम महाराजांना वेगळं सांगायचं आहे. तुकाराम महाराजांना या ठिकाणी हे सांगायचं आहे की गाढव जे आहे त्याला चंदनाची उटी लावली तरी ते काय करते, ते राखेमध्ये लोळत घेतल्याशिवाय राहत नाही. कारण हा जो गुण आहे हा त्याच्या देहाचा गुण आहे, त्याची सहज प्रवृत्ती आहे आणि त्यामध्ये कोणताही बदल होणे नाही, त्यामध्ये बदल होत नाही. तसंच जसा चांगल्या माणसात माणूस जर असला तर त्याच्या प्रवृत्तीत बदल होत नाही, तो चांगलाच राहतो. तसं हे जे खळं असतात, दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतात, त्यांना काही सांगा तुम्ही, त्यांच्यामध्ये बदल सहसा होत नाही, दुष्टचे दुष्टच राहतात. असं संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. बाकडाचे गळा मोलाचा मणी, घातला चावणी थुंकुनी टाकी. बाकडाच्या गळामध्ये, बाकड जे आहे त्या बाकडाच्या गळ्यामध्ये मौल्यवान मणी टाकला, अगदी हिरा पाचू असं रत्न त्याच्या गळ्यामध्ये घातलं. बाकडाला त्याची काही चव असते का नाही? तो काय करेल, ते दातानं चावेल आणि खाण्यासारखं काही आहे का हे पावेल, आणि जर समजा खाण्यासारखं नाही तर काय करेल, त्याला थुंकून टाकावं लागेल, ते थुंकून टाकेल.
तसं मूर्ख माणसाला कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या तर पहिली गोष्ट तो ऐकणारच नाही. ऐकलंय तरी या कानानं ऐकेल आणि दुसऱ्या कानानं सोडून देईल, असं संत तुकाराम महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी टाकू नका, हे संत तुकाराम महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. तुका म्हणे खळा नावळे हित, अविद्या वाढवित अपुले मते. त्याचप्रमाणे जो खळ आहे, दुर्जन आहे, दुष्ट आहे, ज्याची प्रवृत्तीच दुष्ट आहे, अशा माणसाला अगदी त्याच्या हिताच्या गोष्टी जरी सांगितल्या तरी त्या आवडत नाहीत, त्या त्याला आवडतच नाहीत. त्याला काय आवडते तर त्याला आवडतात त्याच्या लाईनच्या गोष्टी. जिथे कुठे म्हणजे कोणाला फसवायचं असेल किंवा एखाद्याला त्रास द्यायचा असेल, याचं नुकसान जरी होत असलं तरी त्यामध्ये त्या गोष्टी त्याला आवडतात. आणि दोन बदमाश लोक जे असतात, जे दुर्जन लोक असतात, ते दोन दुर्जन लोक कधीच एकमेकांना त्रास देत नाहीत. तुमचे निदर्शन असे आलं असेल, ते एकमेकांचे लगेच दोस्त बनतात, नाहीतर मग असा काहीतरी समझोता करतात की एकमेकांच्या मार्गात ते येत नाही, क्षेत्र वाटून घेतात वेळ आली तर. तू त्या भागात तुझं काम कर, मी या भागात माझं काम करतो, माझ्यामध्ये तू बोलायचं नाही, तुझ्यामध्ये मी बोलणार नाही, अशापर्यंत यांची हिस्सेवाटी असते. कारण दुर्जन जे आहे ते दुर्जन सुधारत नाहीत, तर दुर्जन एकत्र येऊन सज्जनांना त्रास देण्याचं करतात, त्रास देतात. दुर्जन नेहमी त्रास देतात ते सज्जनांना. दुर्जन दुर्जनाला त्रास सहसा देत नाहीत, परंतु जे सज्जन असतात आणि खंबीर असतात, ज्यांच्याकडे पॉवर असते, असे जे सज्जन आहेत ते मात्र मग भेटले तर या दुर्जनांना पडता भुई कमी होते. परंतु प्रबळ अशा सज्जनांची, शक्तिशाली अशा सज्जनांची संख्या दुर्दैवानं कमी आहे आणि त्यामुळे हे जे दुर्जन आहेत, दुष्ट लोक आहेत, यांचं संख्याबळ कलियुग असल्यामुळे म्हणा किंवा अजून काही म्हणा, हे दिवसेंदिवस वाढत आहे. ही फार खेदाची गोष्ट आहे. ते कशालाच भीत नाहीत, ईश्वराला सुद्धा भीत नाहीत. वर एक न्यायालय आहे, त्या न्यायालयाला सुद्धा भीत नाहीत. न्यायालय म्हणजे जमिनीवरचं न्यायालय नाही, वरचं, ज्यानं सर्वांना आपल्याला घडवलं, जो निर्माता या सृष्टीचा, त्याचं न्यायालय. तिथे वेळ आहे, परंतु न्याय एक ना एक दिवस झाल्याशिवाय राहत नाही, यावर सज्जनांचा विश्वास असतो आणि म्हणूनच सज्जन टिकून असतात. कोणीतरी देवरूपानं प्रबळ असा सज्जन या सज्जनांच्या पाठीमागे उभा राहतो आणि खळासाठी खळाशी खळासारखा वागतो, काट्याने काटा काढतात तसं तो या दुर्जनाची खोड हे तसं वागून त्याच्यासारखं वागूनच बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा कुठे हे लोक सरळ होतात. कधी कधी असं करूनही ते सरळ होत नाहीत, एक सुटला तर दुसऱ्याला त्रास देतात. तेव्हा हेच तुकाराम महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. संत तुकाराम महाराजांना खूप त्रास झाला जिवंत असताना, प्रचंड त्रास दिला त्यांना. अगदी अभंगाच्या वह्या, अभंगाच्या गाथा ही पाण्यामध्ये बुडवली, त्यांच्यावर हल्ला सुद्धा केला, त्यांची जे संपत्ती आहे ती सुद्धा लुटली, लोकांना त्यांच्याविषयी भडकवण्यात आलं, वेगवेगळे बालट त्यांच्यावर आणले, अनेक संकट आणले. आपल्याला माहिती आहे तुकाराम महाराजांचं जीवन खूप खडतर होतं. सज्जनांचं जीवन जे आहे ते खडतर गेलेलं आहे, परंतु त्यांच्या अंगी संयम असल्यामुळे संयमानं त्यांनी ते सोसलं आणि आपल्याला चांगला मार्ग दाखवला. संत ज्ञानेश्वरांचं उदाहरण सुद्धा त्यासाठी देता येईल. संत ज्ञानेश्वरांचं जीवन सुद्धा खूपच हाल अपेष्टांचं होतं. तेव्हा संत तुकाराम महाराजांना या ठिकाणी हेच सांगायचं आहे की तुका म्हणे खळा नावडे हित, अविद्या वाढवित अपुले मते. तुकाराम महाराज म्हणतात, दुष्ट दुर्जनांना स्वतःचं हित आवडत नाही, हित कशामध्ये आहे हे समजत नाही आणि त्यामुळे मग ते स्वतःचंच नुकसान करून घेत असतात आणि ते सर्व आपल्या मताने करत असतात. दुसऱ्याचा सल्ला, चांगला सल्ला त्यांना पटत नाही. हे महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी. त्या अभंग परत एकदा पाहूया. गाढवाचे अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तेने. सहज गुण जयाची देही, पालटतो काही नव्हे तया. माकडाचे गळा मोलाचा मणी, घातलाचा उडी थुंकोनी टाकी. तुका म्हणे खळा नावडे हित, अविद्या वाढवित अपुले मते, अविद्या वाढवित अपुले मते. तेव्हा जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. चुकलं असेल माफ करा, जे घेण्यालायक असेल, ग्रहण करण्यालायक असेल ते ग्रहण करा. जय जय रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय राम.